स्वागत करूया. माननीय आमदार श्री स्वागत नेते विलासरावजी देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. रसिकाग्रणी, मर्मज्ञ आणि जाणकार म्हणून ज्यांचं नावलौकिक अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे असे विलासरावजी देशमुख. सांगीतिक संचितच एकूण महाराष्ट्राचं ज्यावेळेस लिहिलं जाईल त्यावेळेस आदरणीय देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय ते पुढे जाणार नाही. स्वतः उत्तम हार्मोनियम वादक, माननीय त्याला साक्षीदार आहेत की ते सुद्धा उत्तम तबला वाजवतात आणि या बंधुद्वयांनी सांगीतिक वारशाची ही परंपरा पुढे चालू ठेवली आहे. आज दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ आपण करतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये हे प्रारंभ आपण या संगीत मैफिलीचा करूया. विलासरावजींनी अनेक मैफिली अगदी जवळून, घरगुती मैफिलींना पंडित भीमसेन जोशी असतील, मालिनी राजूरकर असतील, वसंतराव देशपांडे असतील, अगदी समोर बसून या मैफिली ऐकल्या आणि त्यांचं सांगीतिक संचित कायम कानात रुजवून ठेवलं. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की लातूरचा डीएनए थोडासा वेगळा आहे. कदाचित हीच गुणसूत्र त्यांच्या वारशामध्ये सुद्धा पुढे आली आहेत आणि या एकूणच देशमुख परिवाराने हा सांगीतिक वारसा, सांगीतिक संचित एक इतिहासाची चळवळ म्हणून पुढे ठेवली आहे. त्याचाच परिपाक आजची ही मैफिल आहे. या देशमुख घराण्याला आपण प्रचंड टाळ्यांनी एक प्रतिसाद देऊया. सवाई संगीत महोत्सव स्वतः मुख्यमंत्री असताना विलासरावजी देशमुख तीन दिवस तळ ठोकून समोर बसून ते गाणं ऐकायला हजर होते. एवढ्या व्यस्ततेतून नवे नवे लातूरकरांना संगीत ऐकण्या अगदी काही क्षणांमध्ये आपण घेणार आहोत लातूर नगरीमध्ये खणखणीत टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत.
आज या संगीतातला एक महोत्सव या कल्चर जोपासत सगळ्या फोफावत असताना भारतीय संस्कृती ही मागे पडत चाललेली आहे. जगामध्ये जेवढं काही संगीत वादन ज्या काही गोष्टी आहेत, पण भारता एवढं शास्त्रोक्त बेस असणारं संगीत आज जगामध्ये कुठेही नाही. आज वर्षानुवर्ष तपश्चर्या करून त्या कलाकारांनी ही सर्व संगीतची तपश्चर्या केलेली आहे. विलासरावजी, दिलीपरावजी ज्यावेळेस पुण्याहून कॉलेजहून शिकून आले तेव्हापासून त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. आपल्याला कल्पना आहे का नाही की दिलीपरावजी बुलबुल तरंग फार चांगल्या पद्धतीने वाजवतात आणि हे सगळे आज आपण बघितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढा मोठा लावलौकिक असून खरं तर राजकारणी म्हणजे वृक्ष माणसं असतात, रसिक हे फार अपवादानं असतात. मला आठवतंय विलासरावजी दिलीपरावजी तर संगीताचे चाहते होतेच, आहेतच, पण परमपूज्य दगडोजीराव देशमुख यांची देखील त्यांना वारसा लाभलेला आहे. कीर्ती शिलेदारांना मी लातूरला बोलावलं होतं अष्टविनायकच्या मंचावर, दादांना निमंत्रण गेलं नव्हतं, तर दादांचा मला फोन आला, का राठी साहेब आम्हाला प्रवेश आहे का नाही? म्हणून दादा माफ करा, चुकलं माझं. मग मी स्वतः दादांना घ्यायला गेलो. ही अशी लोक विलासरावच्या सानिध्यात तर मी किती कलाकार आणि किती फिल्म स्टार लातूरला आणले असतील ह्याची गणती नाही. राजकारणाबरोबर विलासरावला सांस्कृतिक फार मोठा वारसा विलासरावजींना होता. अनेक मी भैयांना देखील विनंती करणार, भैया इथं नाट्यगृह ज्यावेळेस होणार होतं मी आणि विलासरावजी लता मंगेशकरकडे गेलो होतो आणि त्यांना त्यांच्या नावानं लातूरला नाट्यगृह व्हावं म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती. पण लता दिदी म्हणाल्या की माझ्या नावानं नको, माझ्या वडिलांच्या नावानं करा. पण आम्ही आग्रह धरला, दिदी कुठंच नाही नाट्यगृह. आणि मी आपल्याला विनंती करणार आहे, जेव्हा केव्हा आपल्याला संधी येईल, जो विलासरावजींनी त्यावेळी दिलेला शब्द आहे तो आपण सगळे मिळून लातूरकर साकार करूया आणि लता दिदीच्या नावानं या ठिकाणी एक चांगलं नाट्यगृह उभा टाकेल असं आपण बघायला पाहिजे. आता देशमुख कुटुंबाबद्दल तर काय बोलायचं, अमित भैया तर सांस्कृतिक मंत्रीच होते, रितेश भैया, जेनेलिया देशमुख तर महाराष्ट्राचंच नाही तर देशाची एक लोकप्रिय जोडी म्हणून पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहेत आणि आज लातूरचं नाव ते चालवत आहेत. धीरज भैया हे तर फार मोठ्या प्रोड्युसरचे जावई आहेत, अनेक पिक्चर काढलेले आहेत. पण सगळं जर बघितलं त्या तिन्ही मुलाकडे नुसतं रितेश भैयाच हिरो दिसत नसून अमित भैया आणि धीरज भैया देखील एकापेक्षा एक आहे. पण खरं तर जर शास्त्रीय संगीत टिकायचं असेल तर ह्याला राहिलेल्या आहेत, त्यांचे स्वागत. तर पंडित संजीव अभ्यंकर यांचं मला फार आधीपासून सहकार्य अष्टविनायकला लाभलेलं आहे. अनेकदा त्यांच्या घरी जायचा देखील योग मला आलेला आहे. पंडितजी अनेक कार्यक्रमात होते. ज्यावेळेस शास्त्रीय गायनाच्या पुण्याला स्पर्धा चालत होत्या अष्टविनायकच्या मार्फत, तर ही आवर्तनचीच टीम फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करत होती आणि जी त्याचे प्रमुख राहत होते. सगळ्या जे कोणी सहभाग होणार आहेत त्यांचं पंडित संजीव अभ्यंकर हे करत होते. मी माझ्याकडून यथाशक्ती जे झालं, मी खरं तर फारशी मदत केली असं मला वाटत नाही, पण आवर्तन न कुठलंही थांबता एकशे चौदा सभा केल्या, ही एकशे पंधरावी सभा आहे. आणि अष्टविनायकच्या माध्यमातून जो काही गणपतीचा आशीर्वाद होता तो आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण आता मांजरा कुटुंब परिवार ह्या आवर्तनशी जोडल्यामुळे मला अशी खात्री आहे की अतिशय महाराष्ट्रामध्ये जसं आपल्या कुमारगंधर्व स्पर्धा त्या ठिकाणी साजऱ्या होतात त्या पद्धतीच्या देखील या ठिकाणी महफिल दरबार रंगू शकेल असं मला वाटतं. मला ज्या ठिकाणी आवर्जून, खरं तर मी अष्टविनायकचा प्रमुख म्हणून मी होस्टच आहे, तरी देखील दिलीपरावजींनी म्हणले आज तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून यायला पाहिजे. मी ह्या सर्वांचं मी आभार मानतो आणि आवर्तनच्या सर्व परिवाराचं मी मनपूर्वक कौतुक करतो की आपण ही आपली राष्ट्रीय जी संस्कार आहे, जी संस्कृती आहे, त्याची जोपासना या संगीताच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपण केली. धन्यवाद.
राज सुनो सुनो. सुनो.